मित्रांनो नमस्कार. आज आहे 31 मार्च आणि दुपारचे 1 वाजत आहेत. मित्रांनो, आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी विजांच्या कडकडाटासोबत आणि वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता असणार आहे. जोरदार वादळी वारे आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बऱ्याचशा भागामध्ये बघायला मिळणार आहे. मित्रांनो, सविस्तर अपडेट जाणूनच घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, गेल्या 2-3 दिवसापासून या ठिकाणी राज्यातील वातावरणामध्ये मोठा बदल आपल्याला बघायला मिळत आहे आणि आज सुद्धा दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासोबत हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये दिसून येत आहे. यामध्ये सर्वात आधी विदर्भ आणि मराठवाड्यात जर बघितलं तर या ठिकाणी नागपूरचा आसपासचा परिसर आहे, म्हणजेच कोंढाली, संसार, घोटी, भंडारा, उमरेड, वर्धा, आर्वी, वरुड या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वाऱ्यासह हलक्या पावसाचे संकेत असणार आहे. सोबतच विजांचा कडकडाट या भागामध्ये सक्रिय राहण्याची शक्यता दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. <clears throat> त्यानंतर गोंदिया आहे, वारशिवनी, भंडारा, कापसी, चंद्रपूर, राजुरा या पट्ट्यामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला हलक्या पावसाचे वातावरण वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे चंद्रपूरचा दक्षिणेकडचा भाग, त्यानंतर नांदेड वागला आहे, यवतमाळ, दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद, उमरखेड सोबतच वाशिमचा आसपासचा परिसर या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासोबत हलक्या ते मध्यम पावसाचे संकेत दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. सोबतच अमरावती, त्यानंतर अकोट आहे, अचलपूर आहे, अकोला, शेगाव, चिखली, बुलढाणा या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात विजांचा कडकडाट आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. सोबतच पश्चिमेकडून जोरदार वारे या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा दक्षिणेकडचा भाग जर बघितला तर या ठिकाणी नांदेड वागला आहे, त्याचा दक्षिणेकडचा भाग, लातूर आहे, धाराशिव, पेठ, सोलापूर, त्यानंतर बिदार आहे, बसव कल्याण या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगांचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. सोबतच वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासोबत या परिसराच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर मित्रांनो, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राच्या उत्तर प्रदेशामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी जळगावचा आसपासचा परिसर, त्यानंतर पश्चिमेकडे धुळे, नंदुरबार, मालेगाव या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण जोरदार वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासोबत दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या आसपासचा परिसर म्हणजे श्रीरामपूर आहे, वैजापूर आहे, त्यानंतर दक्षिणेकडे अहमदनगर, त्यानंतर बारामती, दौंड आहे, अकलूज या परिसराच्या दरम्यान देखील विखुरलेल्या स्वरूपात हा जेवढा पण पश्चिम महाराष्ट्राचा परिसर आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. सोबतच वादळी वारे आणि विजांचा कडकडाट या भागामध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान सक्रिय राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो, मालेगाव, नाशिक, इगतपुरी, वाडा, पालघर म्हणजेच हा कोकण किनारपट्टीचा जो उत्तरेकडचा भाग आहे या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण वादळी वाऱ्यासह आपल्याला बघायला मिळू शकते.
त्यानंतर पुणे, सातारा, दक्षिणेकडे रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, त्यानंतर सोलापूरचा दक्षिणेकडचा परिसर, चिपळूण हा जेवढा पण परिसर आहे या परिसराच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासोबत आपल्याला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, एकंदरीत जर बघितलं तर राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी आज देखील वातावरणात बदल आपल्याला बघायला मिळणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासोबत ठिकठिकाणी आपल्याला हलक्या पावसाच्या सरी किंवा मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळतील. तर हा होता दिनांक 31 मार्च दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.